महसूल मंत्र्यांनी काल संगमनेरमध्ये जे वक्तव्य केलं ते अत्यंत हास्यास्पद आहे. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन चांगल्या बॅट्समनची गरज आहे आणि फिल्डिंगचं मी बघतो कशी लावायची, हे जे वक्तव्य त्यांनी केलं ते अत्यंत हास्यास्पद आहे. खरं म्हणजे आज शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना स्वतःची विकेट वाचवण्याची गरज आहे, कारण इथली फिल्डिंग त्याचबरोबर इथं कशा प्रकारचा बॅट्समन पाहिजे हे थोरात साहेबांनी या ठिकाणी तयारी करून ठेवलेली आहे. आता फक्त टुर्नामेंट सुरू होण्याची गरज आहे. निवडणुका जशाही लागतील त्याचबरोबर या ठिकाणचं सगळं चित्र स्पष्ट होईल, कारण यांचे वेगवेगळे वक्तव्य जे आहेत ते सातत्याने त्यांच्या अंगाशी येत आहे, हे आपण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि थोरात साहेबांच्या मतदारसंघात जाऊन बोलणं म्हणजे हे महाराष्ट्राला तर सोडाच, परंतु शिर्डी विधानसभा मतदारसंघातील लोकांनासुद्धा पटत नाही, ते हास्यास्पद आहे. इथल्या बाजारपेठा आणि तिथली बाजारपेठ, तिथल्या साखर कारखाना, इथला साखर कारखाना, इथली बेरोजगारी आणि तिथला रोजगाराची साधनं याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. इथं उद्ध्वस्त झालेली शेती आहे, तिथं समृद्ध शेती आहे. तर या सगळ्यामुळं तिकडच्या विषयी बोलणं म्हणजे हे हास्यास्पद आहे आणि हे इथल्या जनतेला मान्य नाही.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याविषयी एका TV चॅनलला एक बातमी आली आणि बातमीचं मूळ स्वरूप म्हणजे असं होतं की परवा दिवशी सन्माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे संगमनेरमध्ये कार्यक्रमाला गेले असताना त्यांनी त्या ठिकाणी कोणाचंही नाव न घेता की संगमनेरमध्ये आपल्याला एक फिल्डिंग लावावं लागेल, एक चांगला बॅट्समन आपल्याला त्या ठिकाणी शोधावे लागेल आणि बाकीची जबाबदारी मी घेतो, असं त्यांचे भाषणामधले जे मुद्दे होते त्याच्यात आपल्याला जायचं नाही, कारण आज त्यांचा त्या ठिकाणी असलेले पूर्वीचे महसूल मंत्री थोरात साहेब आणि विखे साहेब यांचं राजकीय या कलगातूर या कायम चालूच असतात, एकमेकावर आरोप प्रत्यारोप चालूच असतात. याच्यात आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते कधीच पडती नाही. आजपर्यंत आम्ही विखे साहेबांच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी थोरात साहेबांवर कधीही टीका केलेली नाही, कारण ती पात्रता कुठल्याच कार्यकर्त्यांची नाही किंवा ते त्या उंचीपर्यंत कुठलाही कार्यकर्ता त्यांच्या दोघांच्या याच्यात जाऊ शकत नाही. असं आम्ही विरोधक जरी असले विखे साहेबांचे तरी आम्ही त्यांना आम्ही तेवढाच सन्मान त्या ठिकाणी देतो. परंतु काही दिवसापासून आपण पाहत असाल की शिर्डीमध्ये असं वातावरण झालेलं आहे, कोणी उठावं कोणी क्लिप चॅनलवाले धरायचे, क्लिप तयार करायची आणि विखे साहेबांवर टीका करायची. पाठीमागे ते आंदोलन झालं काँग्रेसचं, त्यामध्ये सुद्धा अश्लील भाषेमध्ये जो काँग्रेसचा शहर अध्यक्ष आहे, काय त्याचं नाव, तो कोण सचिन चौगुले, अशी भाषेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी तो बोलतो. काल पण काही त्याचं कारण नसताना किंवा त्याची कुवत किंवा लायकी नसताना त्यांनी विखे साहेबांवर त्या ठिकाणी टीका केली. वास्तविक पाहता हा संघर्ष विखे आणि थोरात यांचा आहे. या ठिकाणी थोरात साहेबांनी त्यांच्या टीकेला जर उत्तर दिलं तर त्यांचं ते राजकीय जे संभाषण आहे, राजकीय जे त्यांचा एकमेकाचा संघर्ष आहे तो त्या ठिकाणी लोक समजू शकतात. परंतु ज्याची काहीच लायकी नाही, ज्याची कुवत नाही, जो शिर्डीचा नागरिक आता नागरिक समजा झालेला असेल, जो बाहेरगावून आलेला आहे साईबाबाच्या दरबारामध्ये केवळ पोट भरण्यासाठी आलेला आहे, काही दिवसापूर्वी तो सुद्धा विखे साहेबांच्या चरणी मस्तक तो ठेवायचा. ज्यावेळेस त्याला विखे साहेब चांगले वाटत होते त्यावेळेस तो विखे साहेबांबरोबर राहायचा, विखे साहेबांचे गुण गायचा. हा, असं त्याला कोणता साक्षात्कार झाला का आणि अशी कोणती त्याच्यात ताकद आली की तो विखे साहेबांबद्दल एवढ्या खालच्या लेवलला जाऊन बोलतो. पहिलं तो जो सचिन चौगुले कोण काँग्रेसचा शहर अध्यक्ष, त्यांनी आपली स्वतःची लायकी शिर्डी शहरामध्ये काय आहे हे ओळखावी, आपले काय धंदे ते आपण पहिल्यांदा ओळखावे. आज शिर्डी मतदारसंघामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये विखे पाटील हे घराणे आज त्या ठिकाणी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये त्या विखे घराण्याची गणता त्या ठिकाणी केली जाते. आणि आपण आपली उंची, आपली लेवल, आपली लायकी हे सर्व पाहूनच आपण विखे साहेबांवर टीका केली पाहिजे. आणि यानंतर माझा तर जाहीर त्याला इशारा आहे, कोणतो काँग्रेसचा आहे ना शहर अध्यक्ष, तुझ्यात जर हिंमत असेल ना तर तू परत टीका करून दाखव म्हणा. तुला जशास तसं उत्तर आम्ही तुझ्या ऑफिसमध्ये नाही तुझ्या दुकानात येऊन देऊ. जर तू परत विखे साहेबांबद्दल काही जर बोलला किंवा अपशब्द वापरले तर याला तुला पुढच्या रोषाला तुला सामोरे जावं लागेल, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आता कोणाला विखे साहेबांना काय करायचंय तसं जर पाहिलं तर विखे साहेबांनी मांडलेलं ते राजकीय संघर्षातून मांडलेली एक त्यांची भावना होती. त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं मत प्रदर्शित केलेलं होतं, त्यावर थोरात साहेबांनी बोलायला पाहिजे होतं. हा कुठून उठला? हा साधा नगरसेवक सुद्धा नाही. अहो, शिर्डीमध्ये ज्यावेळेस अख्ख्या गावांनी नगरपंचायतच्या इलेक्शनवर बंदी टाकलेली असताना मागच्या दाराने तुम्ही गपचूप जाऊन फॉर्म भरतात आणि स्वतःला नगरसेवक म्हणून मिरवतात. तुम्ही जनतेमधून कधी निवडून आले का? तिथं कुठं सोसायटीमध्ये तरी सदस्य आहेत का?
तुमचे काय धंदे चालतात, तुम्ही काय करतात, हे सगळ्या शिर्डीकरांना माहिती आहे ना आम्हाला माहिती आहे. आम्हाला जास्त बोलायला लावू नका. याच्यानंतर एकच खबरदारी घ्या का जर तुम्ही परत अशा कुठल्याही वेळेवाकडेपणा बोलून आपलं महत्व आपल्या नेत्यासमोर कसं वाढेल हा फाजील आत्मविश्वास तुमच्यामध्ये असेल, त्या शिर्डी मतदारसंघामध्ये तुम्हाला इथं कुठंच थारा मिळणार नाही. मग याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. एवढंच या निमित्ताने मी त्या शिर्डीचा जो अध्यक्ष आहे ना काँग्रेसचा शहर अध्यक्ष, त्याला सांगू इच्छितो.